नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक माहिती द्यायची आहे. तर ती माहिती कुठली, तर सगळ्यात अगोदर मी सगळ्यांची माफी मागते, तुम्हा सगळ्यांना सॉरी म्हणते, कारण माझं व्हॉट्सअप जे आहे ते चालत नाही. मॅसेज भरपूर दिसतात पण ओपन केल्यानंतर एकही मॅसेज मला दिसत नाही, म्हणजे डाउनलोड होत नाही आहे किंवा ते जे आपण ओपन केल्यानंतर दिसतं ते दिसत नाही. तर बऱ्याचशा ताईंचे मेसेज आलेले आहेत, कोण काय बोललं आहे, कोण काय फोटो पाठवलेत, कोणाला काय पाहिजे ते मला काहीच कळत नाही. तर दोन दिवस फोन बंद राहील, कारण दोन दिवस मी मोबाईल दुरुस्तीसाठी देणार आहे. तर कोणीही व्हॉट्सअप करू नका किंवा फोन करू नका आणि त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांना रिप्लाय मिळतील. आणि तुम्हाला संक्रांतीसाठी, स्पेशल संक्रांतीसाठी धनलक्ष्मी कुंचमचा एक व्हिडिओसुद्धा मी मोबाईल आल्याबरोबरला अगोदर तुमच्यासाठी अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ज्यांची कोणाची ऑर्डर असेल त्यांची ऑर्डरसुद्धा मी नक्की त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करेन, कारण आता सध्या मी तर काहीच करू शकत नाही, कारण व्हॉट्सअप चालूच होत नाही, तर मी काहीही करू शकत नाही किंवा तुम्हाला रिप्लायसुद्धा देऊ शकत नाही. आणि ते त्यामुळं मी तुम्हाला खरंच मनापासून सॉरी म्हणत आहे. तर तुमची जी ऑर्डर असेल ती तुम्ही पेंटिंगमध्ये मी ठेवलेली आहे, तर तुम्हाला नक्कीच तुमची ऑर्डर लवकरात लवकर मी देण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्ही जो व्हिडिओ बघून मला मेसेज केलेले असतील, व्हिडिओमध्ये काय आहे काय नाही हे तुम्ही बघून घ्या. आणि ज्यावेळेस मोबाईल चालू होईल त्यावेळेस मी स्वतः तुम्हाला कोणाकोणाचं काय प्रॉब्लेम असेल ते सगळं मी सॉल्व करण्याचा प्रयत्न करेन. मी तुम्हाला स्वतःहून फोन करून मी सगळे हे जे प्रयत्न आहेत ते मी सोडवण्यासाठी सोडवेन. तर त्याच्यासाठी सगळ्यांनी मला अगदी मनापासून सॉरी, कारण मला दिसतच नाही काहीतरी, मी तर काय करणार. मा फोन पण एक एक वेळेस चालतो, म्हणजे मो ऐकायला येतं, रिंग येते किंवा कधी कधी फक्त मिस कॉल पडतो, पण तो सुद्धा मला एक एक वेळेस ऐकायला येत नाही. तर त्याच्यासाठी पण तुम्हाला सगळ्यांना खरंच धन्यवाद धन्यवाद देते आणि मनापासून सॉरीसुद्धा म्हणते, कारण तुम्ही समजून घ्यावं यासाठी तुम्हाला धन्यवाद देत आहे म्हणत आहे. तर ज्या दिवशी मोबाईल चालू होईल त्या दिवशी सगळ्यांचे रिप्लाय पण मिळतील. आणि त्यानंतर आपला जो कुंचमची सेवा आहे, आता संक्रांतीच्या दिवशी काय सेवा करायची आहे त्याचासुद्धा तुम्हाला व्हिडिओ लवकरात लवकर येईल. तर सगळ्यांनी समजून घ्या, हीच माझी नम्र विनंती आहे. तर बघा, ही आहे सोमवारीची केलेली पूजा. छोटासा व्हिडिओ आपला मी काढून ठेवलेला होता, म्हणलं आता तेच सांगावं, कारण दुसरं तुम्हाला दाखवण्यासाठी या मोबाईलमध्ये दुसरं काहीही मी करू शकत नाही. तर हा छोटा होता, त्याच्यामुळं म्हणलं हा छोटासा मोबाईल तुम्हाला सॉरी छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत, म्हणजे सगळ्या ताई जे आहेत ते व्हिडिओची पण वाट बघत असतात, मेसेजची पण वाट बघत असतील, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी खास करून बनवलेला आहे.
तर आपली सोमवारची बघा आप पूजा झालेली आहे, कुंचमची पूजा झालेली आहे. आपले स्वामी महाराजसुद्धा इथं खूप सुंदर दिसत आहेत. ते सोमवारचे पांढरे वस्त्र त्यांनी परिधान केलेले आहेत. आणि आपल्याकडं तुम्हाला संक्रांत पाडव्यासाठी जर पाहिजे असतील तर शुद्ध गाईच्या प्युअर तुपाचे दिवे मिळतात. जर तुम्हाला स्वतःला घरी बनवायचे असतील दिवे तर जेवढ्यात जास्त कमेंट येतील तेवढ्यात जास्त मी तुम्हाला हे दिवे कसे बनवायचे हे मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. तुम्ही घरीसुद्धा करू शकता. अगदी सुगंधित आणि खूप सुंदर दिवे तुम्ही घरी बनवू शकता. त्यासाठी तुम्हाला पाडव्याला किती दिवे तुम्ही दाराबाहेर घरामध्ये लावणार आहात आपल्या नवीन वर्षाच्या दिवशी, तेवढ्या तुम्ही पंती आणून ठेवा, तूप आणून ठेवा. मी नक्की तुम्हाला पण दिवे कसे बनवायचे, दोन तीन चार तास चालणारे दिवे, जितके आपण मोठी पंती घेऊ तितके जास्त वेळ आपले हे दिवे चालतील. अशा पद्धतीने आपण दिवे बनवायचे आहेत. आणि मी सुद्धा पाडव्याला खूप छान मोठ्या पंतीमध्ये जास्त वेळ चालण्यासाठी सगळं घर रोशन, लाईट न लावता फक्त दिव्याने मी घराची रोषणाई त्या दिवशी करणार आहे. तर तुम्ही सुद्धा करू शकता. आणि खूप सुंदर तुपाच्या दिव्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते, घरामध्ये सुगंध पसरतो, घरातील वातावरण अगदी छान राहतं, घरात आपल्या पॉझिटिव्हिटी येते, सकारात्मकता येते. त्याच्यामुळं आपल्याला तुपाचा दिवा दररोज आपल्या दाराच्या बाहेर एक आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीच्या समोर एक लावायलाच पाहिजे. खूप चांगलं असतं. आणि तुपाच्या दिव्यामध्ये एनर्जी म्हणजे ऊर्जा जी असते, आपली जी प्रार्थना आहे ती लक्ष्मीपर्यंत नक्की पोहोचते. लक्ष्मी मातेला सुगंधित करण्यासाठी हा दिवा जो आहे, लक्ष्मी मातेला प्रसन्न किंवा आकर्षित करण्यासाठी आपण हा दिवा लावला जातो, कारण त्या सुगंधाने लक्ष्मी माता आपल्या घराकडे ओढली जाते, खेचली जाते. तर त्याच्यामुळं आपल्याला अगदी छोटा का असेना पण तो दिवा लावायचा आहे. पण बऱ्याच ताईंना हे दिवेसुद्धा घेणं शक्य नाही. अशी बरीचशी आपल्या गरीब परिस्थितीमधून जाणाऱ्या ताई आहेत, तर त्यांनी आपल्या घरामध्ये छोटासा एक डब्बा आणून बरेचसे त्यासुद्धा तुपाच्या वाती बनवू शकतात. तर मी कशा वाती कशा बनवायच्या मी नक्कीच दाखवणार आहे. आपण वाती कशा बनवतो किंवा बाहेरून आणतो का, हे सगळे समज गैरसमज जे असतात ते सुद्धा दूर होतील. तर खूप सुंदर अशा आपल्याकडे पन्नास वातीच्या तुपाचा डब्बासुद्धा मिळतो. तुम्हाला पंत्या बनवायच्या असतील किंवा वाती अशा छोट्या छोट्या बनवायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही घरी बनवू शकता. आणि पाडव्याला कोणाला कुंचम घ्यायचे असतील किंवा संक्रांतीला कोणाला कुंचम घ्यायचे असतील तर त्यांनी नक्कीच मॅसेज करायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करून ठेवायचा आहे. कारण फक्त दोन दिवस मोबाईल बंद राहणार आहे, गुरुवार आणि शुक्रवार मोबाईल बंद राहील, कारण मोबाईल दुरुस्तीला द्यायचा आहे. त्याच्यामुळं त्याच्यानंतर एकदा चालू झाला की मी सगळ्यांची ऑर्डर घेणार आहे. आता ऑर्डर भरपूर आहेत, मॅसेज भरपूर दिसत आहेत, पण ते ओपन होत नाही आहेत, कारण ओपन कसं केल्यानंतर मला खरंच काहीच दिसत नाही. त्यामुळे आता मी कोणाला काहीही रिप्लाय देऊ शकत नाही.
तर सगळ्यांनी मॅसेज करायचा आहे. दोन दिवस फक्त वाट बघायची आहे आणि सगळ्यांनी मेसेज करायचा आहे. नक्की सगळ्यांना रिप्लाय मिळेल. कोणाची काय अडचण असेल तीसुद्धा सोडवण्यात येईल. कोणाचे काही प्रश्न असतील, कोणाचे कोणाला कुठल्या विषयावर कुंचम कुंचमविषयी कोणाला काही प्रश्न असतील, कुठला व्हिडिओ बनवायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही नक्की सांगायचं आहे. दोन व्हिडिओ मी नक्की बनवायचे आहेत मला. एक ते तांदूळ काय करायचं त्या तांदळासाठी आणि दुसरं आपला जी सेवा आहे ती सेवा कशी करायची हे सुद्धा भरपूर मेसेज आहेत, तर ते मी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सगळ्यांनी समजून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.